भाजपने सांगली लोकसभा मतदारसंघात पुन्हा खासदार संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच पक्षातूनच संजयकाका पाटलांविरोधात रान पेटले आहे. मतदारसंघावर पाटलांची उमेदवारी लादल्याची टीका माजी आमदार भाजप नेते विलास जगतापांनी केली आहे. त्यामुळे सांगलीतून भाजप उमेदवार संजयकाका पाटलांना खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी पक्षांतर्गत अडथळ्यांची शर्यत पार करावी लागण्याची शक्यता आहे.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
शक्यता आहे. विलास जगताप म्हणाले, सर्वे पक्ष निरीक्षकांचा अहवाल नकारात्मक, अनेक नेत्यांचा विरोध असतानाही पुन्हा खासदार संजयकाका पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पक्षात अनेक नेते नाराज आहेत. या पार्श्वभूमीवर विशेषतः दुष्काळी पट्ट्यातील नेत्यांची लवकरच बैठक होणार आहे. यात पुढील निर्णय घेण्यात येईल. खासदार पाटील यांना आमचा विरोध असणार आहे. कोणाला पाठिंबा द्यायचा हे त्या बैठकीत ठरणार आहे. विरोधकांचा उमेदवार ठरला की ही बैठक होणार असल्याचे जगतापांनी सांगितले. पाटील यांनी रांजणी ड्रायपोर्ट, कवलापूर विमानतळ यासह मतदारसंघाच्या अन्य भागात गेल्या दहा वर्षात कामे केली नाहीत असा आरोपही जगतापांनी केला. माजी आमदार जगताप म्हणाले, संजय काकांवर माझा व्यक्तिगत रोष नाही, पण त्यांचा इतिहास गद्दारीचा आहे. पक्षात राहून अन्य पक्षातील लोकांनाच त्यांनी नेहमी मदत केली. दोन हजार चौदामध्ये मी त्यांच्यासोबत दिल्ली, नागपूर दौरे करत त्यांना साथ दिली, निवडून आणले. दोन हजार एकोणीसमध्येही मीच पुढाकार घेऊन अन्य नेत्यांची नाराजी दूर करीत विजय सुकर केला. पण त्यांनी काय केले? जतमध्ये सतत माझ्या विरोधात काड्या केल्या. विधानसभेला त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंतांना साथ देत माझा पराभव केला. असे असेल तर आम्ही त्यांचा प्रचार का करायचा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. विलासराव जगताप यांनी खासदार संजय काकांच्या गद्दारीचा पाढा वाचला. जिल्हा परिषदेत दोन्ही वेळी पदाधिकारी बदलात पाटील यांनी पक्षाशी गद्दारी करत अपक्षाला सभापती केले. त्याच अपक्षाला जिल्हा नियोजन समितीवर पाठवले. सांगली महानगरपालिकेच्या महापौर निवडीत त्यांनी गद्दारी करीत भाजपच्या उमेदवाराला पाडले. सांगली बाजार समितीच्या निवडणुकीतही सेटलमेंट करून भाजपचे पॅनल पाडले. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.